राज्याच्या तिजोरीत खडखडाट नव्हे तर भरभराट आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वी होणारच असा विश्वास उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. दरम्यान मराठा आरक्षणाचा लाभ सगळे सोयऱ्यांना मिळावा ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी कायद्याच्या कसोटीवर टिकणारी नाही असंही नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पश्चिम विभागाची बैठक नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik आणि पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. त्यानंतर नामदार पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्याच्या अर्थसंकल्पात सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मात्र राज्यातील तिजोरीत खडखडाट असल्याबद्दल वित्त विभागानं आठ आक्षेप नोंदवले आहेत. त्यातून ही योजना यशस्वी होणार नसल्याची चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर नामदार पाटील यांनी पत्रकार परिषदेत खुलासा केला. राज्याच्या जीएसटी उत्पन्नात वाढ झाली आहे, तसंच दस्त आणि उत्पादन शुल्क विभागाचं उत्पन्न वाढलंय. केंद्र सरकारकडून राज्याला मिळणाऱ्या विविध कर परतावा निधीमध्ये सुद्धा वाढ आहे. एकूणच राज्याची आर्थिक स्थिती चांगली असल्यानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वी होण्यात कोणतीही अडचण नाही असा खुलासा नामदार पाटील यांनी केला.
काही खडखडाट नाही. महाराष्ट्राचं जी एस टीचं उत्पन्न इतकं वाढलं आहे. महाराष्ट्राचं ज्याला आपण दस्ताचं स्टॅम्पचं उत्पन्न इतकं वाढलेलं आहे. मी महसूल मंत्री होतो त्यावेळेला एकवीस हजार कोटीचं मी एकोणतीस हजार कोटी केलं. मी म्हणजे माझ्या खात्याने केलं, ते आता एक्केचाळीस हजार कोटीवर गेलं. त्याच्यानंतर ज्याला आपण एक्साईज म्हणतो त्याचं उत्पन्न खूप वाढलं. आणि त्यामुळे सरकार आणि केंद्राने राज्याला कलेक्ट केलेल्या टॅक्सेसची जी रिइम्बर्समेंट असते ती मोठी गेली, ती फोर्टी थ्री पर्सेंट गेली. फिफ्टी सेवन पर्सेंट केंद्र आपल्या योजनांसाठी ठेवायला लागलं. ती बत्तीस टक्के होती, ती त्रेचाळीस टक्के झाली, अकरा टक्क्याने वाढली. महाराष्ट्रात टॅक्स खूप जातो, अकरा टक्के अमाऊंट मोठी होते. त्यामुळे काही महाराष्ट्रामध्ये आर्थिक प्रश्न नाहीत.
मनोज जरांगे पाटील हे सातत्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात, पण फडणवीस शांत आणि संयमी नेते असल्यानं त्यांच्या टीकेला उत्तर देत नाहीत. जरांगे पाटील यांनी आपले मुद्दे व्यवस्थित मांडावेत म्हणजे त्यांच्याबद्दल गैरसमज निर्माण होणार नाहीत असं चंद्रकांतदादा पाटील म्हणाले. तसंच मराठा आरक्षणाचा लाभ सगळे सोयऱ्यांना मिळावा ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी कायद्याच्या कसोटीवर टिकणारी नाही असंही नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं.
आता नव्याने जे म्हणणं मनोज जरांगे पाटलांचं आहे की तो मातृसत्ताक असावा, त्याला आपल्या देशातला कायदा, आपल्या देशातली घटना, आपल्या देशातले वेगळे सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे त्याला परवानगीच देत नाही. ते क कदापि टिकणार नाही. सरसकट तर बिलकुलच टिकणार नाही, असं सरसकट देताच येत नाही. आपल्या देशामध्ये एक रिझर्वेशन असतं कॉन्स्टिट्युशनल, शेड्यूल का शेड्यूल टाईप, फिनिश.
एक असतं लेजिस्लेटिव्ह, म्हणजे कायद्याने झालेलं. कायद्याने झालेल्या प्रत्येक आरक्षणाला सर्वे करावाच लागतो, सरसकट देता येत नाही, करावाच लागतो.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना उपमुख्यमंत्री अजित पवार अनेक वेळा भेटले, त्यामध्ये विशेष काहीच नाही. राज्याच्या कामकाजाविषयी या दोन्ही नेत्यांच्या भेटी होऊ शकतात. तसंच नामदार अजित पवार यांच्याबद्दल भाजपमध्ये कोणतीही संभ्रमावस्था नाही. विरोधक विनाकारण खोट्या बातम्या पेरत आहेत असं नामदार पाटील यांनी सांगितलं. माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर करत असलेल्या आरोपात कोणतंही तथ्य नाही असंही नामदार पाटील यांनी नमूद केलं.